मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील अभिनेता bhushan pradhan दमदार अभिनयासोबतच त्याच्या फिटनेससाठीही ओळखला जातो. त्याच्या या फिटनेसवर लाखो तरुणी घायाळ आहेत. पण सध्या भूषण त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आला आहे. सोशल मीडियावर भूषण आणि अनुषा दांडेकरचे फोटो पाहून त्यांच्या अफेअरच्या चर्चा रंगल्या आहेत. दरम्यान आता गुढीपाडवा निमित्त पारंपरिक अंदाजात त्या दोघांनी फोटोशूट केला आहे. अनुषाने सोशल मीडियावर मराठमोळ्या लुकमधील भूषणसहचे फोटो शेअर केले आहेत. हे फोटो शेअर करत तिने कॅप्शनमध्ये अवनी व अभयाला नव्या वर्षात भेटा असं कॅप्शनमध्ये लिहिलं आहे. या फोटोमध्ये भूषण ऑफ व्हाईट रंगाच्या कुर्त्यामध्ये दिसत आहे, तर अनुषा नऊवारी साडीत पाहायला मिळत आहे. दोघांचे हे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले आहेत. भूषण व अनुषाचे फोटो पाहून नेटकरी त्यांना लग्नाचा सल्ला देताना दिसत आहे. एका नेटकऱ्यांनी लिहिलं की प्लीज तुम्ही लग्न करा, तुम्ही दोघं एकत्र खूप छान दिसता. तर दुसऱ्या नेटकऱ्यांनी लिहिलं छान जोडी आहे, लग्न करायला काही हरकत नाही. अशा अनेक कमेंट नेटकरी करत आहे. मात्र तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.